भोसले हा शोषित प्रतिनिधी असल्याचं वक्तव्य सुषमा अंधारेंनी केलंय. तो गुन्हेगार असल्यानं खोक्याचं घर जाळलं जातं. खोक्यापेक्षा कित्येक मोठे मोठे गुन्हेगार राष्ट्रीयकृत बँकांना चुना लावून परदेशात गेले असा निशाणाही त्यांनी साधला आहे. दरम्यान आपण बघतोय ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. कित्येक मोठे गुन्हेगार चुना लावून पळून गेले तसं त्या म्हणाल्या, तर khokya bhosale हा शोषित प्रतिनिधी असल्याचं वक्तव्य देखील अंधारेंनी केलेलं आहे.
ती होत नाही सर की khokya bhosale नावाच्या एका माणसाची केस होते त्यावेळेला त्याचं घर जाळून दिलं जातं का तर तो गुन्हेगार आहे म्हणून. पण त्याच्यापेक्षा कित्येक मोठे मोठे गुन्हेगार जे इथल्या राष्ट्रीय बँकांना चुना लावून परदेशात गेले त्यांची घरं काय, त्यांची साधी गाडी जाळायची सुद्धा कोणाची हिंमत होत नाही. फक्त तो khokya bhosale एक शोषित प्रतिनिधी असतो आणि म्हणून त्याच्याबद्दल हे होऊ शकतं. पण हे मी बोलू शकत नाही का तुम्ही गुन्हेगारांची बाजू घेताय. माझ्यासाठी पॉलिटिकल करेक्ट असण्यापेक्षा सोशली करेक्ट असणं महत्वाचं असतं, पण ते होऊ शकत नाही. आणि तेव्हा आम्हाला वाईट वाटतं सर की आमच्या शिक्षकांनी इतकं चांगलं शिकवलंय, आम्हाला आमच्या शिक्षकांनी शिकवलं की पॉलिटिकली करेक्ट राहण्यापेक्षा सोशली करेक्ट राहायचंय. पण आम्हाला हा प्रश्न विचारायची छाती होत नाही सर की khokya bhosale नावाच्या एका माणसाची केस होते त्यावेळेला त्याचं घर जाळून दिलं जातं का तर तो गुन्हेगार आहे म्हणून. पण त्याच्यापेक्षा कित्येक मोठे मोठे गुन्हेगार जे इथल्या राष्ट्रीय बँकांना चुना लावून परदेशात गेले त्यांची घरं.